बघा पुण्यामध्ये कसला पाऊस पडतो, कसलं आहे वातावरण, कसा आहे पाऊस पुण्यामधला पाऊस. हा हा और जोर से. कसा आहे कसा आहे पाऊस पुण्यामध्ये. पसला पडला भरपूर पाऊस. कसं आहे वातावरण? वातावरण पण छान आहे ना. हे बघा इकडचं वातावरण. हा कसला पाऊस पडतोय पुण्यामध्ये, याला म्हणतात पाऊस. हा कसला धो धो पाऊस पडतोय पुण्यामध्ये, धो धो. हा बघा कसला धो धो आलाय, धो धो आलाय एकदम धो धो. ये बाबा जोरात ये, अजून अजून जोरात ये. नदी नाले एक कर सगळे, चांगला पूर येऊ दे मस्त नदी नाल्यांना. घ्या पाऊस, घ्या पाऊस, घ्या पाऊस, पाऊस पाऊस आला रे आला, पाऊस आला. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. आणखीन जोरात, आणखी जोरात ये अजून, मी भिजायला लागलो इथं. अगं बाई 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 बाई, मी भिजायला लागलो इथं. कसा आहे पाऊस, भिजलो मी आता. हा हा एकच नंबर पाऊस, याला म्हणतात पाऊस. हे बघा इकडं बघा कसला पाऊस आला पुण्यामध्ये, आहे का?
कसा आहे पुण्यामध्ये पाऊस? हा, याला म्हणता पाऊस. पुणेकर घ्या पाऊस, पुणेकर घ्या पाऊस, घ्या पाऊस घ्या. हे बघा आमच्या घरचे शोचे झाडं आमच्या घरचे बघा, कुंड्या भरल्या पूर्ण पाण्याने. आहे का? हे लिंबाचं झाड, मोगरा, गुलाब. हे ब्रह्मकमळ आहे. ब्रह्मकमळ बघा किती मोठं झालं हे बघा. आहे ना भारी? करा मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.